तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
मी सोमेश नागनाथ क्षीरसागर, मोहोळ विधानसभेचे विद्यमान आमदार यशवंत माने, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट यांनी सन 1985 साली विमुक्त जातीच्या दाखल्यावरती विविध लाभ घेतले. त्यांच्या शालेय जीवनात शिष्यवृत्ती घेतली. तो तसाच दाखला लपवून त्यांनी अनुसूचित जातीचा 2008 साली दाखला बुलढाण्याहून काढून खोट्या कागदपत्राच्या आधारे त्याच्यावरती मोहोळची आमदारकी लढवून मोहोळचे आमदार आहेत आत्ता. त्यांनी दरम्यानच्या काळात त्यांच्या स्वतःच्या नावावर एक पेट्रोल पंप आणि कुटुंबाच्या नावावर असे दोन असे तीन पेट्रोल पंप घेऊन केंद्र सरकारची आर्थिक फसवणूक केली आहे. आणि या सर्व संदर्भात मी CBIला त्याची रितसर तक्रार दाखल 2022मध्ये केली होती. त्या संबंधित आत्ता कारवाई सुरू झालेली आहे व त्यांनी त्यांच्या कुटुंबामध्ये असेच विमुक्त जातीचे आणि अनुसूचित जमातीचे विविध लाभ वेळोवेळी घेतलेले आहेत आणि ते दोन दोन स्टेटसनी स्वतःच्या कुटुंबामध्ये जातीचे लाभ घेत आहेत. हे अतिशय गंभीर बाब आहे. त्या संदर्भात मी माननीय उच्च न्यायालयातही त्यांची याचिका दाखल केलेली आहे आणि त्या संदर्भात तिथेही उचित कारवाई चालू आहे. तर येणाऱ्या काळामध्ये CBIने त्यांची सखोल चौकशी करून त्यांना शिक्षा केली पाहिजे, कारण एवढ्या उच्च पदावरती जाऊन असे फ्रॉड करणं हे कायद्यानं गंभीर गुन्हा आहे. त्यांच्या कुटुंबातील लोक वारंवार हे दोन दोन स्टेटस वापरत आहेत. त्या संदर्भात आता CBIने दखल घेतल्याबद्दल मला समाधान वाटते.